माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मनुष्य हा इतका विचित्र प्राणी आहे की त्यांनी या निसर्गातनं स्वातंत्र्य घेतलं आणि आपल्या जीवनाचं सोनं केलं. माणसानं जे काही अतिशय उच्च प्रतीच्या गोष्टी ज्या काही केल्या त्या स्वातंत्र्यामुळे केल्या. ह्या सगळ्या मोठ्या कला, जगातली सगळी जी काही 7-8 आश्चर्य आहेत ती निर्माण करण्याचं काम माणसानं स्वातंत्र्यामुळे केलं. पण दुसऱ्या बाजूला माणसानं एक गुलामगिरीचा अंधार सुद्धा निर्माण केला. आणि गुलामगिरीची कथा जी आहे ती हजारो वर्षांची आहे. हजारो वर्ष एका मानव समूहानं दुसऱ्या मानव समूहाला गुलाम केलं, पशुपेक्षाही हीन करून गुलामगिरी लादली. गुलामगिरीचे अनेक आविष्कार तुम्हाला दिसतील, पण दोन मुख्य गुलामगिरीचे आविष्कार मला दिसतात आणि ती म्हणजे एक लादलेली गुलामी, म्हणजे जसं की पूर्वी गुलामांना विकत घ्यायचे, गुलामांचे बाजार भरायचे, किंवा संपूर्ण अमेरिकेचा विकास जो आहे तो आफ्रिकेमधनं गुलाम त्यांनी पकडून आणले आणि त्याच्या जीवावर केला, तर ही लादलेली गुलामी आहे. किंवा भारतामध्ये दासशूद्रांची जी गुलामगिरी आहे सगळी, अस्पृश्यांना जी गुलामी मिळाली ती लादलेली गुलामी आहे. परंतु माणसानं फक्त एकच गुलामी निर्माण नाही केली, माणसानं दोन दोन गुलाम्या निर्माण केलेल्या आहेत. एक लादलेली गुलामी आणि ती त्याचे दुसरा एक भाग आहे ती म्हणजे स्वीकारलेली गुलामगिरी. आता ही लादलेली गुलामी आहे, तिच्या विरुद्ध मोठमोठ्या क्रांत्या झाल्या. रशियन राज्यक्रांती म्हणा किंवा फ्रेंच राज्यक्रांती म्हणा, या सगळ्या क्रांत्या कशात झालेल्या आहेत? तर लादलेली गुलामी जी आहे ती त्यांनी फेकून दिली की या आपण सुद्धा भारतामध्ये ब्रिटिशांनी जे काही 150 वर्ष आपल्यावर राज्य केलं त्या गुलामगिरीच्या विरोधामध्ये आपण लढलो, हजारो शहीद झाले आणि आपण त्या गुलामीतून मुक्त झालो, स्वातंत्र्य झालो. पण एक दुसरी गुलामी आहे जी हजारो वर्षांपासून आपल्या मनावर राज्य करते आणि ती म्हणजे स्वीकारलेली गुलामी. या स्वीकारलेल्या गुलामीच्या बाबतीमध्ये मला एक गोष्ट आठवते आणि ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर युरोपमध्ये कुठलं तरी एक शहर होतं, मध्ययुगातली गोष्ट आहे, आणि त्या मध्ययुगात युरोपमध्ये अंधकारच होता, पण काही शहरं जे ती विकसित शहरं होती आणि त्या शहरांमध्ये काही नगरसेठ असायचे. आणि त्या शहरांचा विकास झाला की तिथं नगरसेठ निर्माण व्हायचे. परंतु अनागोंदीचा कारभार होता, अंधकाराचा काळ होता. त्या काळामध्ये युरोपमध्ये कुठली टोळ्या यायच्या आणि अख्खी शहरं लुटून त्या नगरसेठ लोकांना अरेस्ट करायचे, अटक करून मारून टाकायचे. आणि अशा काळामध्ये या मध्ययुगामध्ये एका शहरामध्ये एक लोहार हा त्या शहरात येतो आणि अगदी गरीब असतो. त्या गरिबीतनं तो त्याचा स्वतःचा विकास करतो, ते त्याच्या कामाच्या क्वालिटीमुळे. तो लोखंडाच्या वस्तू बनवायचा आणि त्या लोखंडाच्या वस्तू इतक्या अप्रतिम, इतक्या टिकाऊ आणि इतक्या चांगल्या की त्याला बाजारामध्ये खूप मागणी होती. आणि मग हळूहळू तो इतका मोठा माणूस झाला की तो नगरसेठ झाला. आणि त्याची काम करण्याची पद्धती अशी होती की त्याने एखादी समजा आता हे काहीतरी बनवली एखादी वस्तू, तर त्याच्यावर तो काय करायचा की त्याची सही, शिक्का, आणि तो शिक्का बघितला की लोक डोळे झाकून तो माल घ्यायचे. तर आणि त्यातनं तो इतका श्रीमंत झाला की तो नगरशेठ झाला. नगरशेठ झाला आणि मस्त जगत होता. एकदा त्या शहरावर परकीय सैन्याचं आक्रमण झालं आणि त्या आक्रमणामध्ये त्यांनी सगळ्या नगरशेठ लोकांना अटक केली. त्याची सगळी संपत्ती काढून घेतली, त्याचे सगळं राजवाडे ते सगळं काढून घेतलं आणि त्या नगरशेठ लोकांना अटक केली. अटक करून ते नेहमीच होतं की ज्यांना अटक केली ते निसंतान करायचे मध्ययुगामध्ये, तर ते त्यांना तर मग ठार करणार, म्हणून त्यांना पहिला अटक केली, त्यांना बेड्या घातल्या. आणि त्यांना मारण्याची पद्धत अशी होती की मध्ययुगामध्ये कडेलोट करायचे, म्हणजे उंच डोंगरावर घेऊन जायचे, तिथून माणसाला फेकून द्यायचे. तर असे साधारणपणे 40 एक नगरसेठ पकडलेले असतात, त्याच्यामध्ये या लोहाराला पण पकडलेलं असतात. आता कुणी आता मारणार म्हणल्यानंतर माणूस रडणारच किंवा आक्रोश करणार. ते सगळे सगळे लोक, ते शेठ, ते म्हणतात की सगळं घेतलं तुम्ही, आम्हाला मारू नका, आम्हाला सोडा, तुम्हाला आणखी काय पाहिजे तर आम्ही कमवून देऊ, आम्ही तुमचे गुलाम राहू, पण आम्हाला सोडा. आणि ते रडत असतात, पण ते काय सैन्य त्यांच्या त्यांना आदेश असतो, ते त्यांना उंच उंच डोंगराकडे घेऊन जात असतात. सगळे रडत असतात, पण हा लोहार जो आहे तो अजिबात रडत नसतो. तर त्या जोडीदाराला जे बांधलेलं असतं ना, दोन असतात ना बेड्या, तो बोलतो की अख्खी आम्ही सगळी माणसं रडतो आहोत, आक्रोश करतो आहोत, तू का रडत नाहीस? तर तो काहीच बोलत नाही. तो म्हणतो, आता याच्या मनातल्या मनात हा काय विचार करत असतो हा लोहार नगरशेठ, तो म्हणतो ही जी बेडी आहे ना ही लोखंडाचीच आहे ना, आणि मी लोखंडाचा कामगार आहे, मला सगळंच कळतंय ना, मी ही बेडी तोडणार आणि पळून जाणार. आणि त्या कडेलोटाच्या तिथे घेऊन जातात आणि आता ते ढकलायला सुरुवात करतात. हा तसा हा बेडीकडे बघतो आणि बेडीकडे बघतो आणि रडायला लागतो, कारण ती जी बेडी आहे ती त्यानंच बनवलेली असते आणि त्याचा शिक्का आणि त्याची सही त्या प्रॉडक्टवर असते, त्या बेडीवर असते आणि त्यानं स्वतः बनवलेली बेडी ही तुटणारी नसते. माझ्या बांधवांनो, दुसऱ्यानं जी बेडी आपल्याला टाकलेली आहे किंवा दुसऱ्यानं आपल्यासाठी काही फास बनवलेले असतील, पाश बनवलेले असतील, ते आपण तोडू शकतो, पण स्वतःनंच जे पाश आपल्या स्वतःसाठी बनवलेले असतात ते तोडणं अशक्य असतं. भारतामध्ये स्वीकृत गुलामगिरीचे जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो की एवढे अत्याचार होतात लोकांवर, एवढे अन्याय होतात, अरे यांना कळत कसं नाही, हे उठत का नाही? तर त्यांच्या मनावर या देशातल्या व्यवस्थेनं हजारो वर्ष काम करून एक गुलामगिरी लादलेली आहे, पण ती लादलेली नाही, ती इतक्या शांत पद्धतीनं, इतक्या श्रूड पद्धतीनं, इतक्या कपटी पद्धतीनं ती गुलामगिरी त्यांच्यात रुजवलेली आहे की ती गुलामगिरी त्यांनी स्वीकारलेली आहे. आणि ही स्वीकृत गुलामगिरी जी आहे ना, ती तोडणं हे काही एका दिवसाचं, एका वर्षाचं काम नाही. हजारो वर्ष काम केल्यानंतर सुद्धा ती स्वीकृत गुलामी जात नाही, कारण जाणीवांमधली गुलामी जी आहे ती कदाचित निघू शकते, पण नेणीवेमध्ये जी गुलामगिरी गेलेली आहे ती काढायला हजारो वर्ष लागतात. म्हणून ज्या जगातल्या ज्या क्रांती आहेत त्या क्रांत्या करणाऱ्या लोकांनी सांगून ठेवलेलं आहे की तुम्हाला एक राजकीय क्रांती केली तुम्ही तर तुम्ही राजकीयदृष्ट्या स्वातंत्र्य व्हाल, परंतु सांस्कृतिकदृष्ट्या स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर तुम्हाला हजारो सांस्कृतिक क्रांत्या कराव्या लागतील. भारतामध्ये राजकीय क्रांती तर फार दूरची गोष्ट आहे, राजकीय क्रांती करण्याच्या आधीच आपल्याला सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांत्या कराव्या लागतील असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवलेलं आहे. माझ्या बांधवांनो, ही जी स्वीकारलेली गुलामी जी आहे त्याच्यामुळे या देशातले लोक अनंत अत्याचार सहन करतात, पण उठत नाहीत, प्रश्न विचारत नाहीत, लढा देत नाहीत. या स्वीकृत गुलामगिरीवर काम करणारं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं राजकीय उत्तर आपल्याला शोधून काढावं लागेल. त्या प्रयत्नांमध्ये आपण सगळे सोबत राहूया. जय भीम.